नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून जे काही आज महाराष्ट्र राज्यातली काउन्सिलिंग प्रोसेसमधील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे राऊंड वन मधील जे चॉईस फिलिंग आहे त्याची सुरुवात आज झालेली आहे. काल पण चॉईस फिलिंग होती, आज अकरा तारखेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायची आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक ऑप्शन फॉर्म फिलिंग किंवा चॉईस फिलिंग करत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्या संदर्भात आज आपण ह्या व्हिडिओमध्ये विस्तृत चर्चा करणार आहे. पहिली गोष्ट ही जी आहे ते ग्रुप ए म्हणजे एमबीबीएस बीडीएस ची चॉईस फिलिंग आहे. याच्यामध्ये बीएमएस, बीएमएस, बीएचएमएस आणि बीडीएस, बीएचएमएस आणि इतर सर्व अलाइड कोर्सेससाठी आपल्याला चॉईस फिलिंग टाकता येत नाही, फक्त ए ग्रुपसाठी आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की चॉईसेस मिक्स पण देता येऊ शकतात, एमबीबीएस बीडीएस मिक्स करून देऊ शकता, काही बीडीएसचे कॉलेज वरती किंवा खाली असे पण देऊ शकतात. बीएमएस कॉलेज या या ऑप्शन फॉर्ममध्ये देता येत नाही. कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त असंख्य किती पण आपण कॉलेजेस देऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांनी एक हजारचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील प्रायव्हेट कॉलेजेसच्या बीडीएस आणि एमबीबीएस मधले आयक्यू मध्ये सुद्धा I Q oblique N R I quota असं म्हटलं जातं, त्याच्या मधील सुद्धा चॉईसेस देता येऊ शकतात. जास्तीत जास्त चॉईस किती देऊ शकतात तर जेवढे कॉलेज उपलब्ध आहेत तेवढे सगळं देऊ देऊ शकतात. बऱ्याच वेळा कोड सहित कॉलेज टाकायचे का, तर पाठीमागे एक दोन तीन वर्षापूर्वी दोन हजार एकवीस मध्ये आपल्याला फक्त कोड कोड टाकता येत होते, पण यावर्षी मात्र कॉलेजचं संपूर्ण नाव येत आहे, त्यामुळे आपल्याला ते नावासहित टाकता येऊ शकतं. दुसरी गोष्ट, सर्व ऑप्शन फॉर्म असतील, ऑप्शन फॉर्म जो आहे किंवा चॉईस फिलिंग सगळी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आपला ऑप्शन फॉर्म फिलिंग लॉक करणे शंभर टक्के आवश्यक आहे. बऱ्याच वेळा या ठिकाणी थोडंसं कन्फ्युजन असं आहे की ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे ऑल इंडिया कोट्यामध्ये मात्र ॲटोलॉकची सिस्टम असते, त्यामुळे इकडे पण ॲटोलॉक होईल का असं विचारलं जात असतं. त्यामुळे ऑल इंडियाच्या लॉकिंग सिस्टममध्ये आणि महाराष्ट्रातल्या लॉकिंग सिस्टममध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करतो. पहिला महत्त्वाचा मुद्दा, ऑन ज्यावेळेस ऑनलाईन स्वरूपामध्ये सर्व प्रकारच्या राऊंडमध्ये से एम सी सीच्या सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये जर आपण चॉईस फिलिंग दिली तर लॉक करण्यासाठी ठराविक पिरियड दिला जातो, तरच आपले चॉईसेस लॉक होतात. अगोदर लॉक करता येत नाही आणि एकदा लॉक केल्यानंतर परत ओपन करता येत नाही. त्यामुळे लॉकिंगचा पिरियड हा सगळ्यात शेवटी दिलेला असतो आणि जरी लॉकिंग नाही केलं तरी ॲटो लॉक होत असतं. परंतु C E T cell Maharashtra state counselling प्रोसेसमध्ये ग्रुप ए बी सी ह्या तिन्ही ग्रुपमध्ये जरी चॉईस फिलिंग करत असताना तुम्हाला आपण सर्व सिलेक्ट केलेले चॉईसेस हे लॉक करणे शंभर टक्के आवश्यक आहे. आता लॉक करणे नाही तर काय होईल, तुमचे सगळे चॉईस तुमच्या तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये राहतील आणि ते सीईटी सेलला पोहोचणार नाही, त्यामुळे तुमचा विचार होणार नाही आणि तुमचं ऍडमिशन होणार नाही. त्यामुळे शंभर टक्के लॉक करणं आवश्यक आहे, हा अंडरलाईन करून घ्या, महत्त्वाचा मुद्दा.
जेवढे तुम्ही कॉलेज काढलेले आहेत, टाकलेले आहेत, त्याचे लॉकिंग करून घ्या. तुम्ही म्हणाल की एकदा समजा लॉक केल्यानंतर परत ओपन करता येतं का, तर शंभर टक्के किती वेळा ओपन करता येतं. म्हणजे आता समजा मी एक पंचवीस कॉलेजेसची नावं टाकली आणि लॉक करून आपण प्रिंट काढून घेतली. एक तासाभरानंतर आणखी दोन कॉलेज वाढवायचे असतील किंवा रिशफल करायचे असतील किंवा त्याचे जे चेंज करायचे असतील त्याचे रँकिंग वगैरे, तर ते सुद्धा आपल्याला करता येऊ शकतं आणि परत लॉक करता येईल. प्रत्येक वेळी आपल्याला फक्त तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती आणि मेल I डीवरती तुम्हाला ओ टी पी येत असतो, असं पण आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ऑप्शन फॉर्म भरायचाच नाहीये तर सेकंड राऊंडमध्ये भरता येऊ शकतो का, तर शंभर टक्के भरता येतो. डायरेक्ट दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा चॉईस फिलिंग करता येऊ शकते. म्हणजे आताच्या चॉईस फिलिंगमध्ये आपला चॉईस फिलिंग झिरो झाली, म्हणजे तुम्ही चॉईस फिलिंग केली नाही. दुसरी गोष्ट असं आहे की सेमी प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट दोन्ही कॉलेजेसची नावं टाकू शकतो का? हो, दोन्ही कॉलेजेसची नावं टाकू शकतो. इयर मार्किंगच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांमध्ये शक्यतो रिझर्व्ह टाका, ओपन टाकलं तरीही चालू शकतं, काही फरक पडत नाही. हा फरक, याचा जो फरक आहे तर zero point zero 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 one percent एवढ्या फरक फरकावरती रिझर्व्ह आणि ओपनचा फायदा होऊ शकतो. पण बऱ्यापैकी रिझर्व्ह टाकला तरच तो फायदा होईल असं आमचं वैयक्तिक म्हणणं आहे. एकंदरीत बऱ्याच वेळा याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ते पीडीएफ डाउनलोड करून घ्या, लॉक करून घ्या, प्रत्येक वेळी लॉक करा, परत एकदा लॉक करून काढता येऊ शकतं. ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर ज्या कॉलेजची फीज आहे आपल्याला अफोर्ड होऊ शकते तेच कॉलेजेस टाका. जर समजा एखाद्याची फीज भरणं होत नसेल तर ते कॉलेज टाकायचं नाहीये. बऱ्याच वेळा तुमचे इन्कम सर्टिफिकेटवरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत, त्यामुळं गव्हर्नमेंट कॉलेजेस किंवा प्रायव्हेट कॉलेज मिक्स पण तुम्ही टाकू शकता. एस सी आणि एस टी कॅटेगरीचे जर चांगला स्कोअर असेल तर गव्हर्नमेंटपेक्षा प्रायव्हेट सुद्धा प्रेफर केलं तरी चालू शकतं. फक्त त्या ठिकाणी तुम्हाला फी तर काहीच नसते, फक्त हॉस्टेल आणि मेस मात्र थोडंसं जास्त असतं, ते बिअर करता येऊ शकतं. एकंदरीत आपल्या सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग किंवा ऑप्शन फॉर्म फिलिंगच्या संदर्भामध्ये असणाऱ्या सर्व डिटेल गोष्टीचा लेखाजोखा या व्हिडिओमध्ये जो मांडण्याचा प्रयत्न केला, तो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच यानंतर जय हिंद, जय महाराष्ट्र.